पुण्यातील Kharadi उच्चभ्रू भागामध्ये सुरू असलेल्या रेव्ह पार्टीवर पोलिसांनी धाड टाकलेली आहे आणि या कारवाईमध्ये 3 महिलांसह 2 पुरुषांना ताब्यात घेण्यात आले. एका फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावानं ही रेव्ह पार्टी सुरू होती. घटनास्थळावरून पोलिसांनी अंमली पदार्थ, मद्य तसंच हुक्का जप्त केलेला आहे. पहाटे पोलिसांनी ही कारवाई केल्याचं कळतंय. तर पुण्यामधून ही महत्त्वाची बातमी, पुण्यामध्ये सुरू असलेल्या एका रेव्ह पार्टीवर पोलिसांनी धाड टाकली आणि यामध्ये 3 महिलांसह 2 पुरुषांना ताब्यात घेण्यात आलंय. सोबतच त्यांच्याकडून अंमली पदार्थ, मद्य आणि हुक्काही जप्त करण्यात आलाय. पहाटे ही कारवाई करण्यात आल्याचं कळतंय. तर पुण्यातील Kharadi उच्चभ्रू भागामध्ये सुरू असलेल्या रेव्ह पार्टीवर पोलिसांनी धाड टाकलेली आहे. या कारवाईमध्ये 3 महिलांसह 2 पुरुषांना ताब्यात घेण्यात आलंय. एका फ्लॅटमध्ये ही हाऊस पार्टीच्या नावानं रेव्ह पार्टी सुरू होती. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत आहेत. निलेश, या रेव्ह पार्टीवर कारवाई झालेली आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
आत्ताची जी माहिती मिळाली आहे, आता या प्रकरणामध्ये एकूण 7 जण असल्याची माहिती मिळत आहे आणि यामध्ये 2 महिला आणि 5 पुरुषांचाही समावेश आहे. महत्वाचं म्हणजे पोलिसांनी या पार्टीमध्ये हुक्का, ड्रग्ज, गांजा, दारू अशा गोष्टी जप्त केलेल्या आहेत आणि महत्वाचं म्हणजे या प्रकरणामध्ये एक राजकीय नेत्याचा जावई सुद्धा असल्याची माहिती जी आहे ती मिळालेली आहे. काही वेळातच या संदर्भातली जी माहिती आहे ते Pune पोलीस स्पष्ट करतील. मात्र ही पहाटेच्या सुमारासची कारवाई आहे आणि पुण्यातील खडकी परिसरातील उच्चभ्रू परिसरामध्ये ही रेव्ह पार्टी सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी आज पहाटे या ठिकाणी छापा टाकून या 7 जणांना ताब्यात घेतलेला आहे. महत्वाचं म्हणजे या पार्टीमध्ये एक राजकीय पक्षाचा नेत्याचा जावई सुद्धा असल्याची माहिती या ठिकाणी मिळाली आहे.
नक्कीच निलेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर पुण्यातील या उच्चभ्रू भागामध्ये ही रेव्ह पार्टी सुरू होती आणि या रेव्ह पार्टी संदर्भात पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकलेली आहे आणि या पार्टीमध्ये एका राजकीय व्यक्तीच्या नातेवाईकाचाही समावेश असल्याची माहिती मिळते आणि त्याच्यावरही कारवाई झालेली आहे. लवकरच Pune पोलीस या संदर्भातली अधिकची माहिती समोर आणतील. तर रेव्ह पार्टीमध्ये 3 महिला आणि 2 पुरुषांचा समावेश होता. Kharadi भागामध्ये पोलिसांनी हा छापा टाकलेला आहे. एका फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावानं ही रेव्ह पार्टी सुरू होती आणि या पार्टीमधून अंमली पदार्थ, मद्य तसंच हुक्काही जप्त करण्यात आलाय. पहाटे पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. पुण्यातील रेव्ह पार्टीवर पोलिसांनी छापा टाकलेला आहे. तर पुण्यातील Kharadi उच्चभ्रू भागामध्ये सुरू असलेल्या रेव्ह पार्टीवर पोलिसांनी धाड टाकलेली आहे. या कारवाईमध्ये 3 महिलांसह 2 पुरुषांना ताब्यात घेण्यात आलंय. एका फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावानं हे रेव्ह पार्टी सुरू होती. घटनास्थळावरून पोलिसांनी अंमली पदार्थ, मद्य तसंच हुक्का जप्त केलेला आहे. पहाटे पोलिसांनी ही कारवाई केल्याचं कळतंय.
Zee 24 Taas.